आज मी केलेली आहे वांग्याची दाटसर अशी रस्सा भाजी, तर चवीला खूप छान लागते ही. चला तर मग ही वांग्याची दाटसर अशी रस्सा भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी हा मसाला घेतलेला आहे. तर 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर मी ओला आणि सुकं असं दोन्हीही खोबरं इथं वापरलेलं आहे. तर तुम्ही ओलं खोबरं किंवा नुसतं सुकं खोबरं वापरून सुद्धा ही भाजी बनवू शकता. माझ्याकडे ओलं खोबरंसुद्धा होतं म्हणून मी दोन्ही प्रकारचं खोबरं इथं वापरलेलं आहे. तर आता याचं रवाळ असं वाटण करून घ्यायचं आहे. आपल्याला यासोबत शेंगदाण्याचं वाटणसुद्धा लागणार आहे. तर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, तर याचं सुद्धा जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं मी शेंगदाण्याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि मगाशी दाखवलेलं खोबऱ्याचं वाटणसुद्धा करून घेतलेलं आहे. इथे मी 5 वांगी कट करून घेतलेले आहेत. वांग्याला मधून अशा चिरा द्यायच्या आहे, जेणेकरून आत जर कीड असेल तर ती लगेच दिसून येईल. तर अशा प्रकारे मधून मी वांग्याला 2 ते 3 चिरा दिलेल्या आहेत. तर वांगी कट करून झाल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवायचे, जेणेकरून ती काळी पडणार नाही. तर भाजीची तयारी झालेली आहे. तर आपण या भाजीला फोडणी घालूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात बरोबर 1.5 पळ्या तेल घातलेलं आहे आणि हे तेल आता थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मसाला घालूया. खूप जास्त तेल गरम करायचं नाही, नाहीतर मसाला टाकला टाकला करपतो, म्हणून हलकं असं तेल गरम झालं की याच्यात मसाला घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर मी गॅस कमी केलेला आहे, मध्यम ठेवलेला आहे. मध्यम आचेवरती हा मसाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. मसाल्याला हलका असा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आणखी थोडा वेळ मी हे असंच परतून घेतलेलं आहे. मसाला थोडा वेळ मी असाच परतून घेतलेला आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग बदललेला आहे, मसाला चांगला भाजलेला आहे. तर आता आपण इतर सुके मसाले याच्यामध्ये घालूया. इथं मी भाजीला चांगली तर्री किंवा लाल रंग येण्यासाठी इथं अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. 1 चमच्याला थोडीशी कमी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्याकडे असलेला कोणताही घरगुती मसाला घालू शकता. साठवणीतला घरगुती मसाला घालायचा आहे. तर मसाले घातल्यानंतर थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. तर मी चांगलं असं गरम उकळलेलं पाणी घेतलेलं होतं, त्याच्यातलं थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण मसाला खूप कोरडा वाटत आहे. तर मसाला थोडासा असा पाणी घालून ओलसर करून घेतलेला आहे आणि परत असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडा वेळ मिक्स करून झाल्यानंतर आपण कट करून घेतलेली वांगी याच्यामध्ये घालायची आहेत. फोडणीमध्ये मी वांगी घातलेली आहेत आणि आता 15 ते 20 सेकंद मध्यम आचेवरती या फोडणीमध्ये वांगी परतून घ्यायची आहेत.
वांगी अशा प्रकारे फोडणीमध्ये जेव्हा आपण परततो तेव्हा रश्श्यामध्ये ही वांगी चवीला खूप छान लागतात. तर 15 ते 20 सेकंद मी हे असंच मध्यम आचेवरती परतून घेतलेलं आहे. जर खूप कोरडं वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी याच्यामध्ये मिक्स करू शकता, पण मी मिक्स केलेलं नाही. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि एक 5 ते 10 सेकंदासाठी याच्यावरती ताट झाकून ठेवायचं आहे. 5 ते 10 सेकंदानंतर कढईवरचं ताट मी काढलेलं आहे. त्याच्यानंतर परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ताट जास्त वेळ कढईवर ठेवायचं नाही, नाहीतर मसाला करपू शकतो. थोडा वेळ हे परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालूया. तर इथं मी 1.5 ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे. तर तुम्हाला रस्सा जितपत हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी इथं 1.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तर याला एक चांगली अशी दणकून अशी उकळी काढायची आहे. त्यासाठी मी गॅसची आस आता मोठी केलेली आहे. मोठ्या आचेवरती याला एक चांगली उकळी काढायची आहे. थोड्या वेळातच चांगली अशी उकळी यायला लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता चांगली असं रस्सा उकळत आहे. तर एखाद मिनिटभर याला मोठ्या आचेवरतीच असं उकळू द्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसची आस मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती वांगी शिजेपर्यंत हा रस्सा उकळत ठेवायचा आहे. तर मी आता याच्यामध्ये शेंगदाण्याची जी भरड करून घेतलेली होती ती घातलेली आहे. तर सगळी इथं मी वापरलेली आहे. तर शेंगदाण्याचं असं जाडसर वाटण घातलं की वांग्याच्या भाजीला खूप छान चव येते. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं वाटण घातल्यानंतर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसची आस मी मध्यम केलेली आहे आणि थोडासा एक अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. गरम मसाला पूर्णतः ऑप्शनल आहे, पण चव खूप छान येते गरम मसाला घातल्यानंतर. हे गरम मसाला घातल्यानंतर थोडंसं असं मिक्स करून घेतलेलं आहे. रस्सा मध्यम आचेवरती उकळत ठेवला आहे. तर मी आता थोडीशी इथे कोथिंबीर घातलेली आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर थोडंसं असं मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीर मसाला सगळा वापरलेला आहे, पण मीठ घालायचं राहिलं होतं. तर मी आता इथं मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मोठं मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून वांगी शिजलेली नाही, तर आणखी थोडा वेळ असंच उकळत ठेवायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. तर आपण वांगी शिजलीत का बघूया. तर वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर मी वांगी जास्त शिजवून घेत नाही. तर थोडी अर्धवट अशी कच्ची राहिलेली वांगी छान लागतात. तर खूप जास्त गाळ वांगी करत नाही मी. तर वांगी शिजलेली आहे, तर मी गॅस बंद केलेला आहे. तर अशी चमचमीत दाटसर अशी वांग्याची रस्सा भाजी झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त लागते. वांग्याची भाजी मी या वाडग्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर वांग्याची अशी रस्सा भाजी करून बघा, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.